बोला.
थोडं पुढे या. नमस्कार, जय संघर्ष सर्वांना. आज आमच्या निलेश भाऊंची भेट झाली शिरपूरकडे छोट्याशा खेडागावात, पण एक आनंद वाटला की एक जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था आणि संघटना, त्या संस्थापक अध्यक्ष संजय अनुसर संघ जे जे पदाधिकारी असतील त्यांनी त्यांच्या गाडीवर लोगो लावून असं छान प्रकारे आपलं पद टाका, जे सदस्य असतील त्यांनी सदस्य टाका, काही हरकत नाही. मला निलेश भाऊंच्या गाडीवर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था आणि संघटना आणि धुळे जिल्हा उपाध्यक्ष शिरपूर असं नाव वाचून खूप आनंद झाला, कारण की आपले पदाधिकारी कुठेतरी समृद्ध होत आहेत, कुठेतरी ताकदवान होत आहेत आणि जेणेकरून आपल्या संघटनेचा कुठेतरी प्रभाव पडत आहे सामाजिक ठिकाणी, राजकीय क्षेत्रा ठिकाणी किंवा पोलीस स्टेशन असेल किंवा काही बाबी ठिकाणी असेल. म्हणून सर्वांना ड्रायव्हर लोकांना जे सदस्य जरी असतील, पदाधिकारी नसतील, तर त्यांनी त्या आपल्या अशा प्रकारे गाडीवर लोगो लावून असं स्वतःचं नाव टाका, जेणेकरून तुम्हाला कुठे काही अडी अडचण आली तर तुम्ही त्या हे करू शकता. आणि दुसरी गोष्ट, आज एक मी सर्वांचं एक लक्ष वेधू शकतो. आपल्या ज्या क्रुझर गाड्या आहेत जास्त करून त्यांच्यावर कोणाचे भगवंताचे फोटो आहेत, तुम्ही लावले चांगली गोष्ट आहे, पण काहींनी नटींचे फोटो लावलेत, काहींनी हिरोईनचे फोटो लावले, त्यांचा आपला काहीही संबंध नाही, त्यांना आपण ओळखत नाही, काही नाही. आपला बाबाचा सातबारा असतो बँकेत दिलेला, आपल्या आईचे कष्ट केलेले असतात, आपण एवढे कष्ट करतो, पण त्या हिरोईनची आपण गाडी आपल्या गाडीवर फोटो लावतो. जर तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही संघर्ष ग्रुपचा अशा प्रकारे मोठा लोगो आपल्या जर स्टेपनीवर लावला तर तुमची किंमत वाढेल, संघटनेचं नाव मोठं होईल, तुमचं नाव मोठं होईल. यासाठी सर्वांना विनंती करतो की नटींचे फोटो लावण्यापेक्षा स्टेपनीवर तर तुम्ही तुमच्या संघर्ष ग्रुपचा मोठा लोगो लावा, ही तुम्हाला विनंती आहे. ज्या ज्या गाडीवर असे फोटो असतील देवाचे ते काढू नका वाटल्यास, पण ज्या ज्या ठिकाणी तुमच्या गाडीवर नटीचे हिरोईनचे फोटो असतील त्यांचा आपला काही संबंध नाही आहे, त्यांचे तुम्ही फोटो लावू नका, ही तुम्हाला विनंती आहे. जय संघर्ष. बरोबर का नाही भाऊ?